जेवढ्या
नाही ना.
राम राम मंडळी,
राम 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 राम.
आज आपला लोहगाव वसमाने, तालुका शिंदखेडा येथील शेतकरी बंधू आहेत. लोहगाव वसमाने परिसरात केळी आणि पपईचे नुकसान झालेले, त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची, कारण भाषण देणं आता काम फक्त पुढे यांचं आहे. आता आपण शेतकरी संघटित होऊन की या देशात खरोखर लोकशाही आहे का, आणि जर लोकशाही राहिली तर शेतकऱ्यांसाठी विचार करणारे आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे आपण अभ्यासक आहेत, पुस्तक वाचतो, रोज सकाळ संध्याकाळी आपल्या घरात कुटुंबात फोटो लावतो, जय शिवराय यांचे आदरातिथ्य मानतो. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे राज्य सरकार सत्तेवर आले त्या सत्तेवर आलेल्या सरकारला आम्ही जाब विचारू शकतो की या शेतकऱ्यांच्या माध्यमातून की जर तुम्ही छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला नमन करत असतील तर छत्रपती शिवराय महाराजांचे विचार आणि आचार आणि त्याची नैतिक वर्तणूक जर शेतकऱ्यांविषयी जी होती की शेतकऱ्यांच्या विषयी शिवाजी महाराजांनी नांगर, बियाणे, कोठाडे ओपन करू दिले, उघडे केले की माझा शेतकरी हा भुका नको पाहिजे, त्याचे चांगले दिवस यायला पाहिजे.
तुम्ही असं
आणि आज आपले राज्य सरकार काय अधोगतीला नेत आहे की अजून पंधरा दिवस होऊन गेले तरी आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काल तुम्ही संध्याकाळी जे वाक्य वापरले की आम्ही ओला दुष्काळ देऊ शकत नाही, तर याच्यावर आम्हाला खंत आहे. त्याविषयी आज आम्ही शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार. काका, काय वाटतंय, ओला दुष्काळ व्हायला पाहिजे का नको? शेतकऱ्यांबद्दल काय वाटतंय आपल्या मुख्यमंत्री साहेबांना?
द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे, का देत नाही? जर आपण म्हणतो की आपलं नुकसान झालंय, पीक विमाचे अटी व शर्ती बदलून दिल्यात, यावर्षी शेतकऱ्यांना पीक विमा भेटत नाही, कारण की ज्या जुन्या अटी शर्ती शेतकऱ्यांना काहीतरी लाभदायक होत्या त्या आता मिळत नाही. राहिला विषय केळी, केळी एकतीस ऑक्टोबर ते एकतीस जुलैपर्यंत केळी संरक्षित आंब्या बारमध्ये विमा आहे, नंतरचा बारमध्ये विमा भेटत नाही. याच्यावर राज्य सरकारने व केंद्र सरकारने नवीन आदेश काढून शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी केळी आणि पपई उत्पादक शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. आता मला सांगा तुम्ही की आपलं केळी उत्पादक शेतकऱ्यांना या मालाला कोण भाव देणार आहे का? आज केळीचा भाव काय मार्केटमध्ये?
चार रुपये किलो.
आणि एकीकडे जैनचं आणि टिश्यू कल्चर ज्या कंपन्यांच्या रोप आहेत ते कंपनीच्या रोपाची किंमत काय आहे जवळपास?
वीस ते बावीस रुपये.
डीएपी, ड्रीप एका एकरला लागणारा खर्च जवळपास तुम्ही सांगा किती लाखात आहे?
ऐंशी हजार रुपये खर्च एकरी येतो.
ऐंशी हजार जर एकरी खर्च येत असेल तर उत्पादन जर किती यायला पाहिजे?
दोन लाख तरी
कमीत कमी डबल
दोन दीड दोन लाख रुपये तरी
यायला पाहिजे.
तरी पाहिजे ना.
उत्पन्न पाहिजे.
दोन लाख रुपये एकरी उत्पादन पाहिजे.
उत्पन्न पाहिजे.
तर आज मला सांगा तुम्ही परिस्थिती काय आहे की किती उत्पन्न येणार आहे शेतकऱ्यांना?
काय झिरो झिरो उत्पन्न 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 येणारच नाही ना.
झिरो झिरो उत्पन्न होऊन गेलं आता.
तर झिरो उत्पन्न हे आपण म्हणतोय की याच्यातून आपण विचार करायला पाहिजे. या आपण आता विचार करा की आपलं चुकतंय कुठे मग शेतकऱ्यांचं? मग
शेतकरी संघटित व्हायला पाहिजे, शेतकरी संघटित होत नाही.
सांगा काका, शेतकरी संघटित होत नाही भाऊ म्हणतात, तुम्हाला काय वाटतं की शेतकऱ्यांचं चूक आहे का राज्य शासनाचं का केंद्र सरकार चूक करतंय बुवा?
शेतकरीचेच कसं खरं आहे.
मग शेतकऱ्यांचे जे आपले स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी त्यांनी महाराष्ट्रात आणि देशात शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या शेतकरी आणि बळीराजाला न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र कष्ट केले आणि शेतकरी जगला पाहिजे. तर आज परिस्थिती मला सांगा की राज्य शासनाचे सत्ताधारी आणि विरोधी दोघी राजकीय मंडळी फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी रोज नवीन नवीन नाटक कंपनी सुरू आहे, द्यायचं काही नाही. एकीकडे जर राज्य सरकार कुंभमेळ्याला चौदा हजार कोटी देत असेल आणि शेतकऱ्यांना बावीसशे कोटीच्या जवळपास काही रक्कम देत आहे, मग आपण विचार करा आपल्या हिसाला किती रक्कम येते, त्यातून आपल्या धुळे जिल्ह्यात जळगाव खानदेशमध्ये शेतकऱ्यांना किती पैसे भेटतील याचा विचार आपण करायला पाहिजे. आपली किंमत काय?
कापसाला चौवेचाळीसशे रुपयाचा भाव आहे फक्त. कापूस हा कवडी मुलाने विकला जातोय शेतकऱ्यांचा.
कापसाची गोष्ट तशी आहे, प्रत्येक गोष्ट आज केळी ही फक्त चारशे रुपये क्विंटलने श- अं, माल खरेदी करतायत. आता एक झाड तयार करायला कमीत कमी एकशे वीस रुपये खर्च येतो आणि ते झाड जर ऐंशी रुपयाला जात असेल तर घरून घरून साठ रुपये टाकायचे एका झाडामागे किंवा सत्तर रुपये टाकायचे. हे असंच जर होत राहिलं तर पुढची पिढी मला नाही वाटत की शेती करण्यासाठी धजावेल बुवा असं. हो.
मग काय करता मग तुम्ही शेती सोडून द्या ना.
नाही, आता तेच झालेलं आहे. सर्व खेडेगावं आता ओस पडायला लागली, जवळजवळ पोरं आता कंपन्यांमध्ये चालली सर्व पोरं, की शेती हा व्यवसाय म्हणजे परवडीनुसार झालेला आहे जवळजवळ. कारण ऐन तोंडाशी आलेले घास नि कधी निसर्ग गाला घालतो, कधी सरकार गाला घालतो. आज बघा तुम्ही, आज कोणत्याच शेतीमालाला भाव नाही. आजची जर गोष्ट बघितली, हा कापूस चार हजार तर सहा हजार वीस रुपये किलो वेचणीला पडतोय कापूस, आणि तो चार हजार तर पाच हजार रुपयाच्या भावाने विकला जातोय.
वेचणी सध्या.
अशीच गोष्ट प्रत्येक आहे. मक्याला मार्केटला जाऊन बघा तुम्ही, बाराशे तेराशे रुपये क्विंटलने सुरुवात करतायत मक्याची. प्रत्येक परिस्थिती प्रत्येक गोष्ट तसंच. परत हे झालं मार्केटच्या बाबतीत, मार्केटच्या बाबतीत निसर्गाच्या बाबतीतही तसंच विपरीत घडतंय. कधी अतिवृष्टी होते, कधी कोरडा दुष्काळ पडतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या हातात काहीच लागत नाही, तर मग शेती करायची कशासाठी?
पपईला विमा नाही.
केंद्र सरकारने आणि राज्य सरकार हमी भाव दिलेत, चोवीसशे रुपये मका आणि आठ हजार पाचशेच्या दरम्यान कापूस आणि त्याच्यावर आपल्या राज्यकर्त्यांचे फोटो घेऊन मागच्या महिन्यात मोठे फेसबुक, व्हॉट्सॲप, टी व्ही चॅनलला दिलंय की आम्ही शेतकऱ्यांना हमी भाव देतोय आणि तुम्ही सांगतात की बुवा शेतकऱ्यांना भाव भेटत नाही.
हम्म. आम हमी भाव देतायत हे नुसतं कागदावरती आहे. हमी भाव देताय, तुम्ही खरेदी कर केंद्र कधी चालू करतायत? खरेदी केंद्र चालू करण्यामध्ये तुमची उदासीनता किती, त्याच्यामध्ये तुम्ही लादलेल्या अटी किती जाचक आहेत. हो की प्रत्यक्ष शेतकरी <coughs> आज थोड्याफार प्रमाणात शेतकरी आज सुशिक्षित होत चालला आहे, परंतु <coughs> शेतकऱ्याचा माल येतो केव्हा, खरेदी केंद्र चालू करतात केव्हा? हो, जेव्हा ज्या वेळेस शेतकऱ्याच्या घरात माल असतो त्यावेळेस तुमचे खरेदी केंद्र हे बंद असतात, खरेदी केंद्र बंद असतात. त्याच्यामध्ये तुम्ही परत एकरी एवढाच माल मोजला जाईल, तेवढाच माल मोजला जाईल, त्याला परत पीक पाणीची अट घातलेली. शेतकऱ्याने माल का हा का चोरून आणलेला असतो का? तुम्ही प्रत्येक प्रत्येका ठिकाणी हे लावतात शेतकऱ्याच्या उतार्यावर किंवा त्याच्यावर तुम्ही माल मोजा मोजायची जी पद्धत आहे, तुम्ही आता पीक पाणीची अट घातलेली आहे, त्याच्यावरती परत त्याच्या त्याला मर्यादा दिली की एका एकरला इतकाच माल मोजला जाईल किंवा इतक्या एकरला इतकाच माल मोजला जाईल.
मग आपण सर्व मंडळी सरकारच्या विरोधात बोलतायत, सरकारने आम्हाला करायला पाहिजे.
हां, सरकार परत सरकारच्याच विरोधात नाही, शासनाची शासनाचं शेतीच्या बाबतीत पूर्णतः धोरण उदासीन आहे. शे शास्त्रज्ञ आजची गोष्ट अशी आहे की तुम्ही चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर जाऊ शकतात, पण कापसामधली गुलाबी बोंडअळीचं तुम्हाला निदान सापडत नाही. याचं मेन मर्म कुठे आहे त्याच्यामध्ये शासनाने जायला पाहिजे. हो, हे हे कोण बघणार आहे? हां, तुम्ही चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर जाऊ शकतात, कापसामधली गुलाबी बोंडअळी मारू शकत नाही का? किंवा ती तुम्ही नष्ट करू शकत नाही का? म्हणजे तुमचं शासन शेतीबद्दलचं जे तुमचं धोरण आहे हे किती उदासीन आहे याच्यावरून दिसतंय. शासनाला पण शेतकरी हा बुडवायचा आहे. जे मोठमोठे शेतीतज्ञ लोक जे सांगतायत हो की सर्वाकडून शेतकऱ्याची चोफेरून कोंडी होते, मला वाटत नाही की याच्या पुढे तरुण शेतकरी हा शेतीकडे वळेल.
मित्र हो, आज आपण शेतकऱ्यांची समस्या जाणून घेतली, त्याला एकच उत्तर आहे. तुम्ही सांगा दादा, आता उत्तर काय राहील याचं?
याचं उत्तर एकच, आज पोरांना बाहेर जरी पाठवलं तरी कंपनी दहा बारा पंधरा हजार पगार देत नाही. शेतकऱ्यांनी सर्व कुठून त्यांच्या म्हणजे सर्व जे होतं न होतं त्यांच्याकडे तेवढं भांडवल टाकून टुकून कुठून तरी व्याजाने पैसे, सावकारी असो किंवा बँका असो, कुणाकडूनही काहीतरी करून शेतीमध्ये पाईपलाईनी केल्या, विहिरी खोदल्या, सर्व काही तयार असताना मा शेतीतला माल हा शेतकरी विकायला जातो, तिथं त्याला त्याच्या पदरी निराशाच येते सर्वीकडे. तर शेतकरी काय करणार आहे? शेवटी बोंबा मारायला जाणार कुठे?
<clears throat> आज लोहगाव उस्माने तालुका शिंदखेडा येथील शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आपण जाणून घेतल्यात, येत्या काळात राज्य सरकारने जर शेतकऱ्यांना योग्य न्याय देत नसतील तर हा शेतकरी उद्या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत, रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही अशी आज आम्ही घोषणा देतो. वंदे मातरम.
मातरम, जिंदाबाद, जय जवान, जय जवान.
इन्कलाब जय किसान, जय किसान.